सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. काल दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी पनवेल, खारघर, तलोजा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किरीट सोमिया, प्रशांत ठाकूर ते पनवेलचे विद्यमान आमदार आहेत, यांच्या माध्यमातून सर्व पोलीस स्टेशनला सिनियर पी आयना भेटून त्यांनी इथल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाच्या मोहल्ल्या असतील, मस्जिदा असतील, त्यांच्यावरचे भोंगे उतरवण्यासाठी पत्रक दिलेलं आहे, मागणी केलेली आहे. या देशामध्ये बरेचसे विषय प्रलंबित असताना लोकांना हाताला काम नाही आहे, लोकांना शिक्षण नाही आहे, लोकांना ज्या बेसिक गोष्टी लागतात त्याच्यावर चर्चा करून न सोडणं, तर ह्यांना भारतीय जनता पार्टीला एक अजेंडा ठरलेला आहे. बहुजनांच्या मागे, मुस्लिमांच्या मागे यांची माती भडकवण्याची, भोंगे उतरवण्याचं काम पुन्हा एकदा एकदा मनसेच्या माध्यमातून झालेलं, आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहे. किरीट सोमय्याचा एक विचित्र व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कोमामध्ये गेलेला आणि कोम्यामधनं बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा ती पिलावट आज पनवेल शहराच्या दिशेने वाटचाल करत आहे. तर लक्षात असू द्या, पनवेल शहरामध्ये एक पॅंथर नावाचं रूप देखील उभं आहे रस्त्यावर. रिपब्लिकन सेना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. तर कदाचित मुस्लिम बांधवांना आम्ही तुम्हाला टच करून सुद्धा देणार नाही. ज्या पद्धतीने तुम्ही मागणी करत आहेत भोंग्याची, या देशाला स्वतंत्र होऊन तिथपासून ही परंपरा चालू आहे आणि काहीतरी आता मनामध्ये आणायचं, इलेक्शन आलेत म्हणून दंगा घडवायची, हा अजिंठा भारतीय जनता पार्टीचा जुना झालेला आहे. आणि हा अजिंठा आम्ही संपूर्ण आंबेडकरी चळवळ आणि आमचे मीमभाई उचलून लावल्याशिवाय राहणार नाही. मी आव्हान करतोय प्रशांत ठाकूर यांना, तुम्हाला मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान दिलेलं आहे, त्याची जर तुम्हाला खऱ्या प्रमाणात लाज असेल, थोडी जाण असेल, मनामध्ये एक टक्का जरी मुस्लिम समाजाच्या बाबतीत तुम्हाला थोडी तरी खंत असेल तर मुस्लिम समाजाला टार्गेट करणं सोडून द्या. ज्या पद्धतीने कालच्या बाईट बघितल्या, अरे त्यांनी नमाज केल्यानंतर, नमाजीला गेल्यानंतर तो देखील तुम्हाला त्रास होतो. अशिक्षित लोक तुम्ही दंगा घडवण्याचा प्रयत्न करता. तो कोण एक कार्यकर्ता होता, अरे बाबा मस्जिदमध्ये आतमध्येच ते नमाज पडताना तुम्हाला त्रास होतो, ही कुठल्या प्रकारची तुमची भावना असेल? म्हणजे त्यांनी त्यांच्या धर्माचं पालनसुद्धा करावं नाही. ज्या पद्धतीने हिंदू धर्मामध्ये आपण सणवार करतो, त्याच पद्धतीने त्यांचे ते प्रथा त्या ठिकाणी जपण्याचं काम करतात आणि त्यांच्या तुम्ही श्रद्धेला एक चेष्टा म्हणून एक आतंकवाद ठरवता काय? तर हे सर्व गोष्टी आम्ही या कदाचित आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये चालून देणार नाही आहेत, लक्षात असू द्या. ज्या पद्धतीने मुस्लिम बांधवांना टार्गेट केलं जातं, मुस्लिम बांधवांच्या सोबत संपूर्ण आंबेडकरी जनता सोबत आहे. मी माननीय विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर साहेबांना विनंती करतो, आव्हान करतो त्यांना की मुस्लिम समाजाच्या बाबतीत द्वेष पेरणं सोडून द्या. येणाऱ्या आमदारकीमध्ये आमदार राहणार नाही, साधा नगरसेवक सुद्धा होणार नाही. जर मुस्लिम समाजाला कोणत्याही प्रकारची दंगा घडवली, जर काही गोष्टी दंगा घडला तर किरीट सोमिया आणि प्रशांत ठाकूर आणि त्याचे कार्यकर्ते त्याला जबाबदार असतील. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर, जय भारत.